नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर सरासरीचा प्रश्न आहे. जर पंधरा, सतरा, सोळा, आठ व के यांची सरासरी तेरा येत असेल तर के ची किंमत शोधा. मुलांनो, आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, सरासरी म्हणजे काय असतं, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. तर मुलांनो, आता सरासरी आपल्याला तेरा दिलेली आहे, मग आपण अगोदर सरासरी घेऊ, बरोबर. ह्या दिलेल्या सर्व संख्यांची आपण बेरीज करू. संख्या आहेत पंधरा अधिक सतरा अधिक सोळा अधिक आठ आणि के, ह्या तुमच्या संख्या दिलेल्या आहेत. त्याला भागिले मुलांनो संख्या किती आहेत, एक, दोन, तीन, चार आणि पाच, म्हणून त्याला कितीने भागायचं आपल्याला, पाचने भागायचंय. मुलांनो हा पाच भागिले आहे, इकडे आल्यावर गुणिले होईल, म्हणजे तेरा गुणिले पाच म्हणजे तेरा पंचे पासष्ट. आता ह्या तिघा यांची बेरीज करून घेऊया आपण सर्व संख्यांची. तर पंधरा आणि सतरा मुलांनो बत्तीस, बत्तीस आणि आठ चाळीस, चाळीस आणि सोळा मुलांनो किती होतात छप्पन्न, आणि अधिक के, के ची किंमत आपल्याला माहित नाहीये, ती आपल्याला शोधायची आहे, म्हणून जसे तसं ठेवलं. के ची किंमत काढायची मुलांनो, म्हणून आता संख्याकडे संख्या घ्या. हा जो छप्पन इथं अधिक आहे, इकडे आल्यावर तो वजा होईल, म्हणजे पासष्ट वजा छप्पन्न बरोबर के, that is म्हणजे के ची किंमत आपल्याला मुला-, मुलांना मिळेल पासष्ट मधून छप्पन्न वजा करा, त्या ठिकाणी किती उरेल नऊ, म्हणजे के ची किंमत किती आहे मुलांनो नऊ. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. धन्यवाद.